एका लहानशा गावात एक मेहनती शेतकरी आणि एक वीर सैनिक राहत होते. शेतकरी काशीनाथ आपल्या शेतात दिवसरात्र कष्ट करून आपली जमीन सुपीक ठेवत असे. त्याला आपल्या जमिनीवर फार प्रेम होते आणि त्याने आपल्या जमिनीच्या प्रत्येक तुकड्यावर प्रेमाने मेहनत घेतली होती. दुसरीकडे सैनिक रामचंद्र आपल्या देशाची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर होता. तो देशासाठी लढाईच्या रणांगणात निडरपणे लढत होता. त्याने अनेक युद्धांमध्ये भाग घेतला आणि आपल्या शौर्याने देशाला अभिमान वाटवला. एका दिवस काशीनाथला समजले की रामचंद्र परत घरी येणार आहे. गावकरी त्याच्या स्वागतासाठी उत्सुक होते. रामचंद्रच्या घरी परतण्याच्या दिवशी सगळ्या गावाने स्वागताचा मोठा सोहळा आयोजित केला. शेतकरी काशीनाथही त्या सोहळ्यात सहभागी झाला. रामचंद्रच्या शौर्य कथा ऐकून काशीनाथला फार गर्व वाटला. काही दिवसांनी रामचंद्र आणि काशीनाथ एकत्र भेटले. ते आपापल्या अनुभवांची अदलाबदली करू लागले. काशीनाथने आपल्या शेतातील कष्टांची कहाणी सांगितली, तर रामचंद्रने रणांगणातील शौर्याच्या कथा सांगितल्या. दोघेही एकमेकांच्या जीवनातील संघर्षांनी प्रभावित झाले. एकदा गावात मोठा दुष्काळ पडला. शेतातील पिकं करपली आणि गावक्यांना अन्नाचा तुटवडा जाणवू लागला. काशीनाथ आणि रामचंद्रने एकत्र येऊन गावक्यांना मदत करण्याचा निर्धार केला. काशीनाथने आपल्या शेतातील अन्नसाठा गावक्यांसाठी उघडला. रामचंद्रने आपल्या सैन्याच्या संपर्कातून गावक्यांना आवश्यक असलेल्या वस्तू उपलब्ध करून दिल्या. दोघांनी मिळून गावातील लोकांचे मनोबल उंचावले. काशीनाथने गावक्यांना नवीन पद्धतीने शेती करण्याचे मार्गदर्शन केले आणि रामचंद्रने त्यांना अनुशासन आणि समर्पणाचे धडे दिले. त्यांची एकता आणि समर्पण पाहून गावकरी उत्साहित झाले आणि त्यांनी नव्या जोमाने काम सुरू केले. काही महिन्यांनंतर पाऊस आला आणि शेतं पुन्हा हिरवी झाली. गावक्यांच्या मेहनतीचे फळ मिळाले आणि त्यांचे जीवन स्थिर झाले. काशीनाथ आणि रामचंद्रच्या समर्पणामुळे गावातील सर्वजण सुखी आणि समाधानात होते. ह्या घटनेनंतर गावक्यांना समजले की कष्ट आणि समर्पणाने कोणतीही अडचण पार करता येते. काशीनाथने आपल्या मेहनतीने आणि रामचंद्रने आपल्या शौर्याने गावाला एक नवीन दिशा दिली. त्यांच्या कथेतून सर्वांना प्रेरणा मिळाली आणि त्यांच्या मैत्रीचा आदर्श गावात कायम राहिला.